शिवाजी महाराज जयंती उत्सव 2025, शिंदी येथे शिवशंभो मित्रमंडळाचा प्रेरणादायी कार्यक्रम. चाळीसगाव तालुक्यातील शिंदी या गावी शिवशंभो सेवाभावी मित्रमंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पारंपरिक आणि सामाजिक संदेश देणाऱ्या विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे हा उत्सव खऱ्या अर्थाने स्मरणीय ठरला. कार्यक्रमाची रूपरेखा. रक्तदान शिबिर, फेब्रुवारी 19 सकाळी. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी रक्तदान शिबिराने झाली. यात गावातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केले. तरुणांचा हा सामाजिक सर्व्हिस भाव कौतुकास्पद होता. पारंपरिक पावली नृत्य, दुपारी 4 ते 6. सायंकाळी 4 ते 6 या वेळेत ढोल ताशाच्या गजरात पावली नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. गावातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी पारंपरिक वेशभूषेत भाग घेतला. या नृत्याद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या उपक्रमातून पारंपरिक वाद्य आणि नृत्यकला जतन करण्याचा मंडळाचा उद्देश स्तुत्य होता. भव्य वक्तृत्व स्पर्धा रात्री. रात्री गावातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात तब्बल 70 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी गीते, पोवाडे आणि प्रभावी भाषणे सादर केली. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असलेले प्रेम आणि आदर दिसून आले. कार्यक्रमाचा उद्देश आणि आयोजकांचे विचार. आयोजकांनी डीजे लावून अनावश्यक धिंगाणा करण्याऐवजी पारंपरिक वाद्यसंगीत आणि कलेचे जतन करण्यावर भर दिला. त्यांनी शालेय विद्यार्थ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जागरूकता वाढावी, त्यांच्या विचारांचा अभ्यास करून ते आत्मसात करावे यासाठी प्रयत्न केले. विद्यार्थ्यांमध्ये महाराजांविषयी प्रेम आणि आपुलकी निर्माण व्हावी, तसेच त्यांना लहान वयातच वक्तृत्व कलेची सवय लागावी यासाठी या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, असे आयोजकांनी सांगितले. उपस्थिती. कार्यक्रमाला गावातील शालेय विद्यार्थी, महिला वर्ग, तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून पारंपरिक पद्धतीने शिवजन्मोत्सव साजरा केला, जो निश्चितच एक आदर्श उदाहरण आहे. संदेश. शिंदी येथील शिवशंभो सेवाभावी मित्रमंडळाने आयोजित केलेला हा कार्यक्रम निश्चितच प्रेरणादायी होता. या कार्यक्रमातून केवळ उत्सव साजरा केला गेला नाही, तर पारंपरिक कला जतन करण्याचा, सामाजिक बांधिलकी जपण्याचा आणि विद्यार्थ्यांमध्ये शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार करण्याचा महत्त्वाचा संदेश देण्यात आला. अशा कार्यक्रमांचं आयोजन इतर ठिकाणीही होणे गरजेचं आहे, जेणेकरून आपली संस्कृती आणि परंपरा जतन करता येईल आणि युवा पिढीला योग्य दिशा देता येईल. Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर व बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.
शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या नितळ्या छातीवर, आपल्या नितळ्या छातीवर, आपल्या नितळ्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या नितळ्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.